शेवभाजी खात असताना त्यातील जे मसाले आहेत ते छान प्रकारे बारीक झालेले असावेत, भाजीला छान दाटसरपणा आलेला असावा आणि ज्यांना पित्ताचा त्रास होतो त्यांना भाजी खाल्ल्यानंतर त्याचा त्रास होऊ नये यासाठी आपण अगदी कमीत कमी मसाल्यांचा वापर करून तरीसुद्धा अगदी ढाबा स्टाईल आपण ही भाजी तयार करणार आहोत. तर इथे बघा, मी कांदा सर्वात आधी लोखंडी तव्यावर भाजण्यासाठी टाकलेला आहे. जेव्हा केव्हाही आपण अशा प्रकारे ढाबा स्टाईल भाज्या करतो आणि वाटण तयार करायचं असतं तर इथे लोखंडी तव्याचाच आपल्याला वापर करायचा आहे. ढाब्यावर किंवा मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये त्यांच्याकडे लोखंडी कढाई असते आणि त्यामध्येच ते त्यांचे ते वाटणाचं साहित्य आहे ते भाजून घेतात. आता इथे कांदा भाजत असताना छान आपण थोडा असा जास्त डार्क भाजून घेतलेला आहे. आता कांदा भाजून झाल्यानंतर इथे मी सुकं खोबरं त्याचे काप करून घेतलेले आहेत आणि ते सुद्धा भाजण्यासाठी टाकलेलं आहे. आता आपण कांदा भाजताना जे तेल वापरलेलं होतं त्याच तेलामध्ये हे खोबरं भाजून घेतलेलं आहे, कारण मुळात सुकं खोबरं हे थोडं तेलकट असल्यामुळे आपण इथे तेल वापरलेलं नाही. आता इथे मी पोहे खाण्याचे दोन चमचे एवढं धने घेतलेले आहेत आणि ते थोडे भाजून घेणार आहोत. आता इथेच आपण चमचाभर खसखस देखील टाकून घेतलेली आहे आणि ती सुद्धा आपल्याला इथे भाजून घ्यायची आहे. इथे आपण तेल टाकून घेतलेलं नाही, कारण खसखस भाजत असताना ही कोरडीच आपल्याला भाजायची आहे, म्हणजे ती काढायलाही बरी पडते आणि बारीकसुद्धा लवकर होते. आता इथे मी तीन चमचे पोहे खाण्याचे भरून गोळंबी घेतलेली आहे. गोळंबीमुळे भाजीला दाटसरपणासुद्धा छान येतो आणि भाजीची जी ग्रेव्ही आहे ती छान प्लेन अशी तयार होते. तर इथेच मी चार काजूसुद्धा यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आपल्याला फक्त हे हलकेसे गरम केले तरीही चालेल. आता आपण हे थोडे गरम झाल्यानंतर काढून घेऊयात. तर अशा प्रकारे आता आपले हे साहित्य तर भाजून झालेले आहेत. आता इथे सात ते आठ लसूण पाकळ्या आणि आल्याचे दोन तीन लहान लहान तुकडे घेतलेले आहेत. कोथिंबीरीच्या कोवळ्या कोवळ्या अशा काळ्या आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, तीसुद्धा थोडं तेल टाकून मी परतून घेते आणि ते देखील मग आपण हलकेसे परतून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता हे पूर्ण साहित्य गार करून घेऊया. तर अशा प्रकारे हे आपलं पूर्ण साहित्य भाजून झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण थोडं पाणी टाकून घेणार आहोत आणि याचं छान बारीक असं वाटण तयार करणार आहोत. मसाले छान वाटले गेले पाहिजे, त्यामुळे भाजीला दाटसरपणा चांगला येतो. तर अशा प्रकारे मसाले जेव्हा आपण वाटत असतो तेव्हा ते बारीक चांगले झाले तर आपण जी ग्रेव्ही तयार करतो तर ते मसाले पूर्ण ग्रेव्हीला घट्टपणा देतात, नाहीतर ते तळाला जाऊन बसतात जाडसर जर असले तर. त्यामुळे वाटण छान बारीक तयार करायचं. आता आपण एका पातेल्यामध्ये भाजीसाठी पाणीसुद्धा गरम होण्यासाठी ठेवणार आहोत. इथे आपण गरम पाण्याचाच वापर करणार आहोत.
आता दुसरीकडे भाजीला फोडणीची सुद्धा तयारी करूया. तर एका भांड्यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण जे वाटण केलेलं आहे म्हणजेच मसाले बारीक केलेले आहेत ते आपण इथे टाकून घेतलेले आहेत आणि छान आपल्याला परतून घ्यायचे आहेत. इथे कुठल्याही गरम मसाल्याचा मी वापर केलेला नाही, त्यामुळे ज्यांनाही पित्ताचा त्रास असेल ते देखील ही भाजी खाऊ शकतात. तर आता टाकलेलं वाटण आपण छान असं हे परतून घेणार आहोत. आता यामधलं थोडंफार वाटण तुमच्याकडे जास्त असेल तर ते तुम्ही हवाबंद डब्यामध्ये स्टोअर देखील दोन ते तीन दिवसासाठी करू शकता. आता यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला, हळद, एक चमचा कांदा लसूण मसाला आणि चवीप्रमाणे लाल तिखट घालून घेतलेला आहे. आता इथे कोरडे मसाले छान या मसाल्यामध्ये मी पूर्ण मिक्स करून घेणार आहे, या वा म्हणजेच या वाटणामध्ये, आणि झाकण ठेवून पाच मिनिटासाठी वाफ काढून घेणार आहे. तर इथे बघू शकता आपलं हे पूर्ण मसाले किती छान तयार झालेले आहे. तेलसुद्धा मसाल्याला छान असं सुटलेलं आहे. वरून बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि छान हे पूर्ण वाटणामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. कडेने तेलसुद्धा बघू शकता छान असं सुटलेलं आहे. आता यामध्ये जे गरम पाणी करून घेतलेलं होतं ते पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता इथे मी तुम्हाला जे प्रमाण सांगितलं आहे त्यामध्ये तीन ते चार जण आरामात जेवू शकतात. सुरुवातीला थोडं पाणी टाकून घेतलं आणि हे पूर्ण जे आपण मसाले तयार केलेले आहेत हे मिक्स करून घ्यायचे आणि छान पूर्ण बघू शकता अशा प्रकारे मिक्स केल्यानंतर एकसारखे असे हे तयार होतात आणि राहिलेलं पाणी आता आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. भाजी थोडी तुम्हाला घट्ट पातळ हवी असेल त्या अंदाजाप्रमाणे पाणी कमी अधिक करू शकता. तर पूर्ण पाणी टाकून घेतल्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण हे पूर्ण मिक्स करून घेणार आहोत. आता तुम्ही इथे बघूच शकता की भाजीचा हा दाटसरपणा आणि हिची ग्रेव्ही किती छान तयार झालेली आहे. पाच मिनिटासाठी वाफ काढून घेणार आहोत झाकण ठेवून आणि इथे बघू शकता भाजीला उकळी यायला आता सुरुवात झालेली आहे. कढीप्रमाणेच आपल्याला ही भाजी थोडी पाच मिनिटे शिजून घ्यावी लागते, कारण जितकी छान शिजली जाईल तितकेच छान मसाल्यांचा पूर्ण फ्लेवर त्यामध्ये उतरतो. तर पाच मिनिटानंतर आपण ही भाजी अशीच झाकून ठेवायची आणि तुम्ही बघू शकता किती छान वर तर्री आलेली आहे. तर मंडळी अशा प्रकारे ढाबा स्टाईल शेवभाजी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता शेवभाजी करत असताना अशा प्रकारे जाड शेवच आपल्याला हे निवडायचे आहेत. बारीक शेव गरम भाजीमध्ये लगेचच विरघळले जातात. तर अशा प्रकारे आपली ही शेवभाजी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा. पुन्हा आपण अशाच उपयुक्त रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.